गोकुळ दूध संघानं दूध बिल फरकातून डिबेंचर्सच्या नावाखाली बहात्तर कोटी रुपये कपात केले आहेत. डिबेंचर्सचा मुद्दा प्रचंड वादग्रस्त ठरलाय. गुरुवारी शौमिका mahadik यांच्या नेतृत्वाखाली जनावरांसह मोर्चा काढण्यात आला. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर दूध उत्पादकांचा रोष टाळण्यासाठी गोकुळ दूध संघानं नमतं घेतलंय. दरम्यान पुढील वर्षापासून डिबेंचर्स कपात होणार नाही असं नामदार हसन मुश्रीफ यांनी आज जाहीर केलं. तसंच कपात केलेल्या डिबेंचर्सबद्दल धोरण ठरवण्यासाठी समिती नेमण्याचे आदेश नामदार मुश्रीफ यांनी संचालक मंडळाला दिलेत. दुसऱ्या बाजूला दिवाळीनिमित्त गोकुळनं दूध खरेदी दरात एक रुपयांची वाढ केली आहे, तर पशुखाद्याचा दर पन्नास रुपयांनी कमी करण्यात आला आहे.
गोकुळ दूध संघात आज वसुबारस पूजन झालं. डिबेंचर्स कपातीचा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. दूध उत्पादक शेतकरी आणि संस्था प्रतिनिधी डिबेंचर्सवरून आक्रमक झालेत. त्यामुळे डिबेंचर्सच्या मुद्द्यावर नेत्यांची भूमिका काय असणार याकडे लक्ष लागलं होतं. नामदार मुश्रीफ यांनी आपल्या भाषणात डिबेंचर्सच्या मुद्द्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. गोकुळचे सीए, अकाउंटंट आणि संचालक यांची समिती नेमून डिबेंचर्सच्या मुद्द्यावर अभ्यास केला जाईल. डिबेंचर्समुळे होणाऱ्या नफ्या तोट्याचा विचार होईल, त्यावर स्थानिक दूध संस्थांचं म्हणणं ऐकून घेऊन डिबेंचर्सबद्दल धोरण ठरवलं जाईल. सगळ्यांचं मत आजमावून डिबेंचर्सचं भूत कायमचं सोडवलं जाईल. पुढील वर्षी डिबेंचर्सचा प्रश्न चर्चेला सुद्धा येणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. एकूणच डिबेंचर्सवरून निर्माण झालेला रोष लक्षात घेऊन पुढील वर्षापासून डिबेंचर्स कपात होणार नाही असे संकेत नामदार मुश्रीफ यांनी दिलेत.
एकदा सगळा अभ्यास तुम्ही एक तिघा चौघांची तुम्ही समिती नेमा, सीएना घ्या, कापडीना घ्या, सगळ्या संस्थेना एकदा तुम्ही कळवा तुमचा फायदा काय, तोटा काय, आणि त्याची मतं आजमावा. आता असं म्हटल्यावरती म्हणजे संस्था काय तुमच्या तुमचे होईच म्हणणार. आता याच्या बघा, शेवटी काय मेजॉरिटी हाच महत्वाचा भाग आहे ना. हो, हा, चर्चा तज्ञांच्यावर चर्चा करू ना, सगळ्यांच्यावर चर्चा करू, परंतु एकदा हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आणि हा प्रश्न हा जो डिबेंचरचा आहे पुढच्या वेळेला उपस्थित होणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्या संचालकांनी घ्या. आम्ही तुमच्या मागे उभा आहोत. आणि म्हणून आपल्या दूध संघाची आता आपली आता हे सोडून डोक्यात काढून टाका हा मुद्दा.
गोकुळनं आता प्रतिदिन पंचवीस लाख लिटर दूध संकलनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. पण कपात केलेल्या बहात्तर कोटीच्या डिबेंचर्सचा मुद्दा पूर्णपणे वगळण्यात आलाय. दुसरीकडे गोकुळनं दूध उत्पादकांना गोड बातमी दिली. गाय आणि म्हशीच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर एक रुपये वाढ करण्यात आली आहे. एकवीस ऑक्टोबरपासून ही दरवाढ लागू होईल. तर महालक्ष्मी पशुखाद्याच्या दरात प्रति पोते पन्नास रुपये कपात करण्याबरोबरच स्थानिक दूध संस्थांच्या व्यवस्थापन खर्चात दहा पैसे वाढ केली आहे. एकूणच डिबेंचर्स कपाती विरोधात दूध उत्पादक शेतकऱ्यांनी उभारलेल्या लढ्याला यश आलंय.
गोकुळनं दूध बिल फरक जाहीर केला त्याच दिवशी बी न्यूजनं डिबेंचर्स कपातीची बातमी प्रसारित केली होती. गोकुळनं एका हातानं दिलं आणि दुसऱ्या हातानं शेतकऱ्यांकडून काढून घेतलं या बी न्यूजच्या वृत्तानंतर दूध उत्पादकांचा रोष वाढत गेला आणि गोकुळच्या सत्ताधाऱ्यांना नमतं घ्यावं लागलं. दरम्यान राजेंद्र सूर्यवंशी, निवास बेलेकर आणि संजय पाटील यांनी आज नामदार हसन मुश्रीफ यांची भेट घेतली. पुढील वर्षी डिबेंचर्स कपात होणार नसली तरी यावर्षी कपात केलेले बहात्तर कोटी पंच्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांना परत मिळावेत अशी मागणी केली आहे. याबाबत चार दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिल्याचं बेलेकर यांनी सांगितलं.